अभिमान महाराष्ट्राचा, गौरव मराठीचा, अर्थात म.मराठी. संवाद जनतेचा, कौल लोकसभेचा या विशेष कार्यक्रमात आम्ही जाणून घेणार आहोत उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील मतदार राजाच्या मनातील प्रश्न. पाहत रहा फक्त म.मराठी न्यूज.
नमस्कार, मी राहुल कोळी, संवाद जनतेचा कौल लोकसभेचा या विशेष कार्यक्रमामध्ये मी सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहोत काक्रंबा या गावात. एकंदरीत पाहता काक्रंबा हे गाव राष्ट्रवादीचा असल्याचं दिसून येत आहे आणि या गावात सरपंच व पंचायत समिती जो मेंबर आहे तो राष्ट्रवादीचाच आहे. पाहूया आपण पुढील नागरिकांना चर्चा करू की बाबा खासदारकीचा पोल कुणाकडे आहे. सेना पाहिजे असेल सेना.
नमस्कार, आपण तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा या गावामध्ये आलेलो आहे आणि आपण जाणून घेणार आहोत आहोत की उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार हा म- नागरिकांचा कौल जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, या बोला.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
समाधान घोगरे.
समाधान वगैरे. काय करता आपण?
मी नोकरी करतो, जॉब करतो.
तुम्हाला कोण वाटतं की उस- उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा असं वाटतं तुम्हाला?
उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार आहे फक्त एकच ओमराजे व्हावे अशी आमच्या सगळ्यांची.
का ओमराजेच का असं वाटतं तुम्हाला?
ओमराजे युवा नेतृत्व आहे आणि ते उस्मानाबादचे आमदार असताना त्यांनी खूप काही कामं केली आहेत आणि आम्हाला पण असं वाटतं की त्यांनी उस्मानाबाद जिल्ह्याच्या खासदार होऊन उस्मानाबाद जिल्ह्यासाठी कामं करावे.
तर यांना वाटतंय की आमदार ज्यावेळेस ओमराजे आमदार होते त्यावेळेस त्यांच्या कार्य कार्यकाळामध्ये खूप कामे झालेली आहेत आणि ते खासदार झाल्यानंतर पुढलीही कामे करतील. आता आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात अजून त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
अ, हरिदास किसन वट्टे, चेअरमन आहे वीज कार्यकारी सोसायटीचा आणि भाजपचा कार्यकर्ता.
आपण काय करता? आपल्याला उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण हवा असं वाटतं?
खासदार म्हणजे आता ओमराजे निंबाळकरच, मोदीसाठी. मोदी.
काय विकास कामं काय केलेले आहेत त्यांनी?
आता ह्यांनी नवीन नेतृत्व आहे ना, ह्यांचं नेतृत्व बघायचं आणि मोदीचं तरी नाही. आता सध्या सगळे सगळ्यालाच मिळालं आहे, गॅस मिळालेला आहे मोफत गॅस, आणि शेतकऱ्याला पेन्शन योजना लागू झाली आहे, आणि पुन्हा विमा भरपूर मिळाला आहे लोकांना, शेतकऱ्यासाठी. शेतकरी समाधानी आहे सगळे, सगळ्या शेतकऱ्याला भरपूर पैसे मिळाले, कधी काय एवढे पैसे मिळाले नाही.
त्यामुळे सगळे.
मोदी सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्यांना खूप समाधानकारक कामगिरी झालेली आहे, त्यामुळं यांना वाटतं की ओमराजे हे निवडून येतील. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. मारुती देवगुंडे.
मारुती देवगुंडे. आपण काय करता?
शेती.
ठीक. आपल्याला कोण वाटतं उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा असं वाटतं?
ओमराजे येणार.
ओमराजे. ओमराजेचं कार्य काय आहे म्हणजे
ओमराजे आता तर नवीन तर उभा नाही, कार्य पूर्वीपासून बी आहेच, परंतु आता नवीन खासदार झाल्यानंतर करणारच कामं.
यांना वाटतं की ओमराजेच आहे. आपल्यासोबत अजून काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. सिद्धून कानडे.
दिलकार. आपण काय करता?
शेती.
ठीक आहे. कोण वाटतं उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण होईल असं वाटतं?
ओमराजे होईल.
ओमराजे. यांना पण वाटतंय की ओमराजेच होईल. नमस्कार, सांगा दादा,
समाधान देवगुंडे.
कोण वाटतं उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण होईल असं वाटतं?
वंचित बहुजन आघाडीचं
का वंचित बहुजन आघाडीचा का बरं?
लय अन्याय झाले ना वाटतं हो. आरक्षण दिलं नाही आम्हाला धनगर समाजाला. आता इथं बरेच नेते आहेत, पण धनगर समाजाला आरक्षण न दिल्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीला मतदान टाकणार आहोत.
यांना वाटतंय की वंचित बहुजन आघाडीवर खूप काही अत्याचार झालेला आहे, त्यामुळे यांना नवा चेहरा देण्याची संधी यांना देण्याची संधी यावी असं वाटतंय. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. नमस्कार, नाव सांगा. तुम्हाला कोण वाटतं उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा असं वाटतं? ओमराजे. कार्य काय त्यांचं जास्त?
कार्य काय नाही, पण नवीन ह्याला ते द्यायचं, बसून द्यायचं.
नवीन चेहऱ्याला संधी द्यायचं आहे असं यांचं म्हणणं आहे. काही नागरिक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात. कोण वाटतंय उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण होईल असं वाटतं तुम्हाला?
ओमराजे निंबाळकर, शिवसेना.
शिवसेना. का ओमराजेच का?
कारण अ, ओमराजे एक नवीन तडफदार नेतृत्व आहे आणि त्यांच्या रूपानं सेना भाजपचे सरकार आलं तर नरेंद्रभाई मोदी देशाचे पंतप्रधान जर झाले तर अ, चांगलं कार्य करतील. युवक आहेत आणि युवकांची समस्या सोडवण्यासाठी सतत धडधड राहणारा कार्यकर्ता आणि तो एक कार्यकर्ता आहे. पुढारी असेल तर रा- किंवा राजकीय घराणेशाही असेल तर ती एक गोष्ट निराळी होती की बाबा काम करणार नाही असं होतं. पण सर्वसामान्य कार्यकर्ता असल्यामुळं सर्वसामान्य जनतेचे प्रश्न काय असतात ते त्याला तळमळीचा तळमळीचा आहे तो कार्यकर्ता.
यांना वाटतं की घराणेशाही डौलून एक नवीन युवा नेतृत्व त्या जिल्ह्याला खासदार लाभावं असं यांना वाटतंय. नमस्कार, आपल्यासोबत अजून काही युवा मित्र आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. कोण वाटतंय जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा असं वाटतं आपल्याला?
ओमराजे व्हावं वाटतंय, कारण अं, विद्यार्थ्यासाठी आणि नवीन युवकासाठी प प्रेरणास्थान आहे. आणि ओमराजे म्हणजे नवीन का नेतृत्व आहे आणि शेतकऱ्यांसाठी पाणी वगैरे आणणार असं त्यांची प पूर्वीपासून धडपड आहे, त्यामुळे ओमराजे व्हावं.
काही जणांचं असं म्हणणं आहे की सध्या मोदी सरकारच्या काळामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे, मग या विषयावर आपण कुठल्या नजरेने बघतो?
बेरोजगारी वाढलेली आहे, पण अ, कर्त कर्तृत्वाला रोजगार मिळू शकतो आणि फॅक्टरी वगैरे ओमराजे टाकू शकतील, असा एक अ, नवीन अ, नेतृत्वाला मान द्यावा असं वाटतं.
नवीन युवा पिढीला, पुढल्या नवीन येणाऱ्या युवा पिढीला ओमराजे ही अं, रोजगाराची संधी देतील असं युवकांचं काही मत आहे. नमस्कार, आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी चेतन बंडगर, येणार कॉलेज करतोय आणि इथं काम करतो.
आप काय करता आपण? आपल्याला कोण वाटतंय उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा?
जिल्ह्याचा खासदार सर्व जनतेच्या मनाने कौल दिलेला आहे की येणाऱ्या लोकसभेचा खासदार हा फक्त ओमराजे निंबाळकरच राहतील.
विशेष काय आहे त्यांच्यामध्ये की असं ओमराजे?
विशेष म्हणजे तुम्ही आता बघू शकता की राष्ट्रवादी काँग्रेसपासून या ग्रामपंचायतपासून ते जिल्हा परिषदपर्यंत आजपर्यंत पस्तीस वर्ष गेली सत्ता यांचीच होती. आजपर्यंत त्यांनी जिल्ह्याचा विकास केलेला नाही कुठल्याच. ह्यांच्या घराणेशाही घराणेशाहीपर्यंत आतापर्यंत सगळे तिकीट भेटलेले आहेत. मग किती दिवस आपण घराणेशाही सतरंजी उचलणार उचलणार आहात? आज कुठला तर बदल झाला पाहिजे ना. आज जिल्ह्यात सत्ता यांची पस्तीस वर्ष झाले तरी मागासलेल्या जिल्ह्यात यादी यादी यादीमध्ये आपला तिसरा नंबर लागतो. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि ह्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट म्हणजे जिल्ह्याचा जो उमेदवार उभारलेला आहे समोर राष्ट्रवादीचा, तो श्रीमंत यादीत तीन नंबर आहे. म्हणजे नेमकं जिल्ह्यात पस्तीस वर्ष विकास झाला कोणाचा? जिल्हा पस्तीस वर्ष मागासलेला कशामुळं? आणि यांचा पस्तीस वर्ष गेले विकास विकास फक्त यांचा झाला ना. जिल्ह्यात आज आमच्यासारखे माझ्यासारखे तरुण पुण्यात जर कामाला गेलो तर आम्हाला उस्मानाबाद जिल्हा मला कुठं म्हणते हा जिल्हा, आम्हाला फक्त तुळजापूरची ओळख सांगावं लागते. ही आम्हाला दुर्दैवाची खंताची गोष्ट आहे की उस्मानाबाद जिल्हा असून जिल्ह्याला ओळखत नाही तर तालुक्याला ओळखतात. ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे. आज उस्मानाबाद जिल्ह्यात कुठली एम I D C नाही किंवा कुठले एक मोठे प्रकल्प नाहीत, कुठले महिला उद्योग नाहीत किंवा युवांना कुठलेच रोजगारी संधी नाही. आणि येणाऱ्या काळात ओमराजे एक असं आमचं एक नवीन तरुण पिढीचं म्हणा किंवा आबालवृद्धांचं म्हणा एक मोदीवर विश्वास आहे. आज तुम्ही बघत आहात जर मोदी सरकारने गेले कित्येक वर्ष, गेले पाचच वर्षात एवढा विकास कायापालट केला की आज आज जे एकमेकाचे कट्टर विरोधक होते आज ते एकवटलेत. का तर फक्त मोदीमुळे. एक इकडे एक एकट्या मोदी आणि इकडे दहा जण. म्हणजे बघू शकता की तुम्ही मोदीला करण्यासाठी, मोदीला कोण वारसदार आहे का? मोदीला कोण आगे नाही पिक्चर. मोदी हा एक फकीर आहे, फकीराप्रमाणे तो काम करत आहे आणि त्याला रोखण्यासाठी दहा टोळी दहा चोर एकत्र आलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा मोदी सरकारच येतील असा विश्वास आहे. आणि आमच्या तरुण वर्गातून आम्ही निश्चय केला आहे की येणारा खासदार ओमराजे असेल आणि येणारा हिंदुस्थानचा पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच असतील.
यांना वाटतंय की राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या काळामध्ये काही सुद्धा कामे झालेली नाहीत आणि आत्ताच्या येणाऱ्या मोदी पाच वर्षामध्ये आलेले आहेत त्यांच्याकडून खूप काही कामे झालेली आहेत, त्याच्यामुळे यांना वाटतं की अजून एकदा संधी ही मोदींना देण्यात येईल. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
थोडं खाली तो गाडी गाडी आले.
संदीपान वाघमारे. संदीप वाघरे. काय करता आपण? पेंटिंगचं काम करतो. पेंटिंगचं काम करता. कोण वाटतं जिल्ह्याचा खासदार कोण हवं असं वाटतं तुम्हाला? शिवसेना. शिवसेना.
यांना वाटते की ओमराजेच या जिल्ह्याचे खासदार व्हावे. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
धनाजी साठे, महाराष्ट्र तालुका.
आप महाराष्ट्र नाव तालुका. तुम्हाला कोण वाटते उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण हवा?
उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार मागं काही गेल्या दोन हजार चौदामध्ये शिवसेनेचं सरकार होतं आणि शिवसेनेच्या सरकारने खासदारने इथं काही सुद्धा केलेलं नाही. साधं टोपलंभर डांबर सुद्धा कुठं हातरलेलं नाही. आणि इथं सेनेनं सेना फेल ठरलेली आहे, त्याच्यामुळं इथं राष्ट्रवादीचं पार्टी जड आहे.
यांना वाटते की गेल्या पाच वर्षामध्ये शिवसेनेनं काही सुद्धा काम केलेलं नाहीये, त्याच्यामुळे यांना वाटतं की शिवसेनेला या वर्षीचा होणारा खासदार हा राष्ट्रवादीचा असला पाहिजे. नमस्कार दादा, आपलं नाव काय? काय करता आपण? कोण वाटतं उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण हवा असं आपल्याला?
शिवसेना ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर. नमस्कार, आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण हवा असं वाटतंय. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार, उमेश पाटील, शेती.
काय करता आपण? आपल्याला कोण वाटतं उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण हवा असं वाटतं?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजेच का?
कारण राष्ट्रीय लेवलला जे आहे ना युती सेना भाजपची, त्यांची राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबतीत धोरणं चांगली आहेत सध्या मोदीची, आणि शेती बाबतीत बी चांगले निर्णय घेतलेले आहेत महाराष्ट्र शासनाने बी, देवेंद्र फडणवीसने वगैरे सगळे चांगली निर्णय घेतलेले आहेत.
काही लोकांचं असं म्हणणं आहे की या या सरकारच्या काळामध्ये कर्जमाफी झालेली नाही
तर कर्जमाफी झाले त्याला काही निकष लावलेले आहेत, त्या निकषानुसार काही टक्के झालेले आहेत. सोळा दोन हजार सोळापर्यंत जे आहे त्यांचं माफ झालेलं आहे, पण दोन हजार सतरापासून जे आहेत नवीन केलेलं आहे रिन्युअल त्यांचं राहिलेलं आहे.
आणि जी आजकाल युवकांमध्ये जी बेरोजगारी वाढते या सरकारच्या काळामध्ये जास्त टक्केवारी आहे असं सांगितलं जातं.
नाही, बेरोजगारी प्रश्न सांगितला तर ते काय पूर्वीपासून आलेलं काय आज एकदमच म्हणजे यांच्याच पाच वर्षाच्या काळात होणार नाही एकदम असं होणार आहे. थोडा वर्ष पुढचे पाच वर्ष त्यांचं जे नियोजन केलेलं आहे त्यामध्ये अजून फरक पडणार आहे.
यांना वाटतं की उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार हे ओमराजेच होणार आहे. नमस्कार, आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
विशाल
विशाल मस्के. काय करता आपण? व्यवसाय का? आपल्याला कोण वाटतं उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण हवा असं वाटतं?
अर्जुन दादा साहेब.
अर्जुन दादा सलगरच का असं वाटतं?
का तर राष्ट्रवादी काँग्रेसनं आतापर्यंत बहुजनाचे जे आहे ते वापर करून घेतला, मतदान घेतले, पण आतापर्यंत कधी ह्यांनी बहुजनाला महत्त्व दिलं नसल्यामुळं अर्जुनदादा सलगर योग्य आहे.
यांना वाटतं की उस्मानाबाद जिल्ह्याला आतापर्यंत बहुजन समाजाचा कुठला खासदार लाभला नाही, ह्यावेळेस वाटतं की उस्मानाबाद जिल्ह्याला बहुजन समाजाचा अर्जुनदादा सलगर हे एक युवा नेतृत्व पुढे येणार आहेत आणि ते खासदार होणार आहेत असं यांना वाटतं. नमस्कार, आपल्यासोबत अजून काही युवा वर्ग आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं नाव काय? नामदेव जाट. नामदेव जाट. काय करता आपण? व्यवसाय. व्यवसाय. कशाचा किराणा. किराणा. हा, काय वाटतं उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा असं वाटतं? ओमराजे निंबाळकर. ओमराजे निंबाळकर.
आपल्याला भाजपचं सरकारचे काम आपल्याला आवडल्यामुळं भाजपचे आणि सेनेचे तिघांना आपल्याला ओमराजेला मतदान करू. वरी मोदी सरकार यावं यासाठी आपण ओमराजेला मतदान करतो.
तुम्ही एक युवा वर्ग आहात आणि आजकालच्या पाच वर्षामध्ये सध्या बोललं जात आहे की युवा वर्गांना जी रोजगाराची संधी ही काही प्रमाणात उपलब्ध झाली नाही आणि जास्तीत जास्त जे आपला जिल्हा धाराशिव आहे या जिल्ह्यामध्ये जर युवांना रोजगारच नाही आणि काही एम I D C सुद्धा झाली नाही, तरी तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आता त्याच्यानुसार त्यांनी काम चालू आहे त्यांचं, ते करतील आपल्या या जिल्ह्यात पण एम I D C ते नवीन नवीन मोदी सरकारची धोरणं चांगली आहेत, त्यामुळे आम्हाला ओमराजेला
त्यांना वाटतं की पुढील या वर्षी पाच वर्षाला जर संधी दिली तर पुढे पुढल्या पाच वर्षामध्ये हे विकासाची कामं व रोजगार हे न- उपलब्ध नक्कीच करून देतील असं वाटतं. आपल्यासोबत अजून काही युवा युवा वर्ग आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार भाई, आपलं नाव काय? रोहित. रोहित. काय करता आपण? कॉलेज. कॉलेज. आपल्याला कोण वाटतं उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा असं वाटतं?
अर्जुनदादा सलगर. कारण नोटाबंदीचा काळ बघितला तर नोटाबंदीच्या काळात मोदीने नोटाबंदी केली. नोटाबंदीत फक्त गोरगरीब जनतेचा हाल झालेला आहे. कुठला आमदार खासदार आला बँकेच्या समोर उभा राहिला लाईनला, गोरगरीब शेतकरी, गोरगरीब जनता आली, पण यांचं काम चालू आहे. आजपर्यंत साठ वर्षांनी काय केलं सत्तेत असून एम I D C आणल्या. साठ वर्षात गावात समस्या आहे पाणी, पाणी आजपर्यंत आलेलं नाही. तशी जिल्ह्याची पण परिस्थिती, आपल्या जिल्ह्याला पाणी नाही. तिकडे बोरी धरणात, उजनी धरणात धरणातलं पाणी आणतो म्हणलं, आलं आलं नाही, ते आलेलं नाही. त्यांनी आजपर्यंत फक्त घराणशाही, ओमराजे गेले की राणादादा, राणादादा गेले की ओमराजे, त्यांचं घराण्याशाहीच्या व्यतिरिक्त दुसरं राजकारण नाही. यांच्या भावाभावाचं भांडण फक्त ही जनतेचं हाल होईल या भांडणात, म्हणून अर्जुन दादालाच आम्ही बहुमत करून जिल्ह्याचा खासदार बनवणार.
यांना वाटतंय की घराणेशाही यापुढे नकोय आणि नवीन युवा नेतृत्व या जिल्ह्याला हवंय, यासाठी अर्जुनदादा सलगर जिल्ह्यासाठी योग्य पर्याय आहे. नमस्कार, आपल्यासोबत काही महिला वर्ग आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार त्यांना कोण व्हावं असं वाटतं. नमस्कार, आपण काय करता? उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला?
उस्मानाबादचा जिल्हा जी जिल्ह्याला योग्य असं कामं करतील, आतापर्यंत जे काही चांगले कामं झाले त्याला पुढे चांगल्या प्रकारे नेतील, असं एक व्यक्तिमत्व आपल्याला आपल्या जिल्ह्यासाठी पाहिजे. आणि जी काही उमेदवार उभा राहिलेले आहेत त्यातून आपल्या जनतेला ज्या काही बऱ्याचशा अपेक्षा पाहिजे ते मला तर वाटते भाजप यावे म्हणून.
म्हणजे आपल्या तुम्हाला वाटतंय का समजा ह्या पाच वर्षामध्ये ही स्त्री सुरक्षित आहे या सरकारच्या काळामध्ये, भाजप सरकारच्या काळामध्ये?
ठीक आहे, thank you. हा अवश्य आहे. नाही, गेल्या काही पाच वर्षामध्ये आपण जर बघितलं तर स्त्रीवर जे काय अत्याचार होत होते ते या पाच वर्षामध्ये जवळजवळ कमीच झालेले आहेत. नव्याण्णव टक्के तर कमीच, तर एखादे टक्का असेल, परंतु नव्याण्णव टक्के झालेलं आहे. आणि आजच्या या भाजपच्या ह्याच्यामध्ये स्त्री सुरक्षित आहे असं मला वाटतं.
यांना वाटतंय की भाजप सरकारच्या काळामध्ये ही सुरू स्त्री ही सुरक्षित आहे, यांच्यामुळं यांचं म्हणणं आहे की शिव शिवसेना ओमराजे यांना. नमस्कार, आपल्यासोबत आहेत काही ज्येष्ठ नागरिक, त्यांच्याकडून जाणून घेऊयात उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार त्यांना कोण व्हावं असं वाटतं. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. शहाजी नन्नवरे,
शहाजी नन्नवरे. कोण व्हावं असं वाटतं उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावं असं वाटतं?
राणादादा.
राणादादा. राणादादाच का?
कारण शेतकऱ्याचा कैवारी खरा सरकारनं शेतकऱ्याविषयी प्रश्न मांडतो, आतापर्यंत कोणी मांडले नाही. खरा कैवारी राणादादा.
या पाच वर्षामध्ये भाजप किंवा शिवसेनेनं काही कामं केली नाहीत किंवा कर्जमाफी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही, हे खरं आहे का?
नाही केली असेल पण शंभर टक्के नाही.
यांना वाटतंय की राणादादा या शेतकऱ्यांची समस्या सोडू शकतील, त्याच्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार हे राणादादा होतील असं यांना वाटतं. तुझं नाव काय?
अक्षय मंडलिक सर, सध्या कॉलेज करतोय, शिक्षण घेत आहे.
काय करतो? कोण वाटतंय तुला उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा असं वाटतं?
सध्या उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार तरी ओमराजे निंबाळकर यांनाच असं वाटतं, कारण गेले पाच वर्ष हा भाजप आणि शिवसेनेने खूप काही विकास केलेला आहे. जो सत्तर साल राष्ट्रवादीने आणि काँग्रेसने तो आपल्याला विकास पाहायला देखील भेटणार नाही. तसे युवा पिढीला भरपूर नोकऱ्याची सुविधा करून दिलेली आहे. तसेच रस्त्याची कामं वगैरे, शेतकऱ्यांना अनुदान, पीक विमा असे शेतकऱ्यांचे भरपूर कल्याण केलेले आहे. त्याच्यानंतर मला असं वाटतं की विकासाबद्दल मत, त्याच्यामुळे ओमराजे निंबाळकरांना मत माझं.
मागच्या वर्षी पाच मागच्या पाचव्या वर्षी जे रवी सर गायकवाड आपल्या जिल्ह्याचे खासदार होते, त्यावेळेस काही लोकांचं असं म्हणणं आहे ते काही गावामध्ये फिरकले सुद्धा नाही, त्यावेळेस मतदान झाले त्यावेळेस नंतर भेटायला सुद्धा आले नाही.
हो, कारण भाजपने तो पूर्णपणे विचार करून आणि शिवसेनेने तो पूर्णपणे विचार करून त्यांच्या निदर्शनातून, कारण जो ज्या नेत्यांनी खालच्या पातळीवर विकास केला नाही त्या वर्षी ह्यांना तो तिकीट देण्यात आलेलेच नाही. कारण तो भाजप आणि शिवसेना अशा प्रकारे विचार करते की जो खालच्या पातळीवर विकास करेल त्यालाच फक्त तो तिकीट देण्याचं काम करते, विकास करण्याचं काम करते. आणि वरच्या पातळीवर पाहायचं झालं तर आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे फक्त आपल्या आपल्या घरादाराचे कल्याण करण्यास ते उत्सुक आहे.
नमस्कार. आपल्यासोबत काही अजून ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण होणार. नमस्कार दादा, आपलं नाव काय,
नमस्कार. विजयकुमार बेडगे,
काय करता आपण?
व्यवसाय करतो साहेब.
कोण वाटतं आपल्याला उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण होईल?
खासदार कोणी का होईना, माझं एक स्पष्ट मत आहे की चालू इलेक्शन स्थानिक प्रश्नापेक्षा जागतिक प्रश्नावर राहावं. कारण भारताच्या किंवा आपल्या देशाच्या चारी बाउंड्री, पूर्ण बाउंड्र्या जो सरकार स्ट्रॉंग करील त्याला निवडून द्यावं हे माझं मत.
आता मोदी सरकारच्या काळामध्ये सर्जिकल स्ट्राईक असतील किंवा एअर स्ट्राईक असेल, या काही झालेल्या आहेत, यावर तुम तुमचं मत काय?
त्याच्यात जे शहीद झालेत ते माझे बंधू आहेत, तुमचे बंधू आहेत, त्याच्याबद्दल आपल्याला काहीतरी वाटलं पाहिजे. लक्षात घ्या, ते शहीद आहेत किंवा ते बाउंड्रीवर आहेत म्हणून आपण सुखी आहोत, लक्षात घ्या. आणि माझं तर मत आहे, सातवा वेतन आयोग किंवा आठवा वेतन आयोग हे देण्यापेक्षा फक्त आपल्या मिलिटरीमॅनलाच द्यावा हा आयोग आणि बाकीचा वेतन आयोग चौथ्या वेतन आयोगावर आणावा.
म्हणजे या शिवसेना आणि भाजपच्या काळामध्ये हा देश सुरक्षित नाही आहे असं वाटतंय का आपल्याला?
शंभर टक्के.
ठीक आहे, यांना वाटतंय की शिवसेना आणि भाजपच्या काळामध्ये आपला देश हा सुरक्षित नाही. मग आपल्याकडे तीन सक्षम उमेदवार आहेत, राणा जगजितसिंह पाटील असतील, ओमराजे निंबाळकर असतील आणि वंचित बहुजन आघाडीचे अर्जुनदादा सलगर असतील. यामध्ये आपल्याला कोण वाटेल की आपला
मी एकच उत्तर देतो की आपल्या देशाच्या चार बाउंड्री किंवा दहा बाउंड्री आहेत पूर्ण स्ट्रॉंग करणारा नेता निवडून यावा,
कोण हवं असं वाटेल? आज कोणाला करणार आहात?
तरी बी शंभर टक्के मात्र भाजप सेना.
नमस्कार दादा,
ओमराजे निंबाळकर.
तुझं नाव सांग. काय
गणेश जगताप. गणेश जगताप.
गणेश जगताप. काय करतो तू?
मी शेती करतो.
शेती. उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार तुला कोण हवं असं वाटतं?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर. ओमराजेच का?
कारण भाजपनं विकास केला देशाचा.
याला वाटते भाजप आणि शिवसेनेच्या काळामध्ये युवा वर्गाचा विकास झालेला आहे, त्यामुळे याचं मत आहे.
आपण या काम काक्रंबा या गावात आलो होतो. एकंदरीत इथल्या नागरिकांशी चर्चा केली, लोकसभेचा कौल कोणाकडे आहे हे पाहिलं आणि अठरा एप्रिल रोजी जे मतदान आहे, अठरा एप्रिलला मतदान झाल्यावर आपल्याला निवडणुकीला कळणार आहे की मतदार राजा नेमका कौल कोणाला देणार आहे आणि खासदार कोण होणार आहे हे आपल्याला अठरा एप्रिलच्या नंतरच कळणार आहे.
नमस्कार, मी दादासाहेब काडगावकर. म.मराठी प्रस्तुत संवाद जनतेचा कौल लोकसभेच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण पोचलो आहोत तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथे. सावरगाव वासींच्या मनामध्ये उद्याचा खासदार कोण आहे जाणून घेणार आहोत. सुरुवात करू आपण सावरगावच्या मुख्य चौकात.
काय सांगायचं?
तुम्ही मला सांगा, उस्मानाबाद लोकसभेचा खासदार कोण व्हावा असं आपणास वाटतं?
राणादादा.
ठीक आहे, राणा दादाच का?
हे काय शेतकऱ्याचं सगळं अवघड करून ठेवलं ह्या सरकारने. काय कुठल्या मालाला भाव नाही, कशाचं कुठलं. आता सहा हजार रुपये दिलं, ही विमा नाही काय नाही, दिशाभूल केली नुसती. हे सगळं ऑनलाईन करून ठेवलं. शेतकऱ्याचं सगळं हे नोटबंदी हे जे सगळं अवघड करून टाकलं.
सध्याच्या मोदी सरकारने शेतकऱ्याचं खूप मोठा अवघड करून ठेवलेलं आहे. ऑनलाईन व्यवस्था आणल्यामुळं शेतकऱ्याला सगळ्या प्रोसिजर करत असताना खूप मोठ्या अडचणी येत आहेत असं यांचं मत आहे.
आणि एक बोला जाणार.
आपण जाणून घेऊया पुढील सावरगाव वासियांच्या मनातील उद्याचा खासदार कोण या विशेष कार्यक्रमामध्ये मनोगत. नमस्कार. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा उद्याचा खासदार कोण असावा?
ओमराजे निंबाळकर.
बरं, ओमराजे निंबाळकर का बरं?
युवा नेते ते, संधी द्यायला पाहिजे त्यांना.
बरं, ओमराजे निंबाळकर यांनी उस्मानाबाद जिल्ह्याच्या हिताचं कुठलं काम केलं असं?
बरेच कामं झालेत,
तरी
रोडचे कामं चांगले झालेत, फोर व्हीलचे कामं चांगले झाले आणि वरचं सरकार पण चांगलं आहे, मोदी सरकार चांगलं आहे. आणि ह्या पाच वर्षामध्ये त्यांनी खूप चांगली कामं केली. माझ्या मते माहीत असतं पाच वर्षामध्ये शेतकऱ्याला भरपूर काय दिलंय. आता ऑनलाईन त्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट पैसे जमा व्हायला लागले. पहिले कसं होतं, वरनं यायचं, इथं जिल्ह्यावर पडायचं, जिल्ह्यावरनं शेतकऱ्याला कधी यायचं, त्यातलं निम्मं तर गायबच करायचे. आता कसं झालंय, हम्म.
यांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्याप्रती हे सरकार अतिशय सकारात्मक निर्णय घेत आहे, म्हणून यांचं मत महायुतीला द्यायचा आणि ओमराजे खासदार यांनी ओमराजेंना पसंती दिलेली आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा उद्याचा खासदार कोण होणार आहे आणि आपल्या मनामध्ये कोणाबद्दल सकारात्मक?
भारत देश स्वतंत्र झाल्यापासून ते दोन हजार चौदापर्यंत देशाची खूप मोठी वाताहत झालेली होती. देश अनेक आर्थिक अडचणीच्या झळा सोसत होत्या. अनेक शत्रूंचे हल्ले या भारत देशावरती झाले. विशेषतः पाकिस्तान पाकिस्तानने भारतावर एक कूटनीती आखून भारताला एक भारताची गळचेपी कशा पद्धतीची होईल आणि भारतामध्ये दहशतवाद माजवण्याचा त्यांनी सातत्याने प्रयत्न केला. आणि माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्या पाकिस्तानला चोख खडेबोल उत्तर देऊन काय जे सर्जिकल स्ट्राईक आणि एअर सर्जिकल स्ट्राईक करून त्यांना चोख प्रत्युत्तर दिलं, त्याबद्दल मी माझं मत हे प्रथमतः मोदींना जाईल. आणि आमच्या या मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर हे उभा आहेत, त्याच्यामुळं आम्ही सर्वांनी असं ठरवलं की ओमराजे निंबाळकरला प्रचंड मतांना निवडून देऊन मोदींना एक आमचं सहकार्य असेल, त्या भावनेतून आम्ही सर्वजण वाटचाल करत.
यांचं मत आहे की देशावरती दृष्ट नजरेच्या लोकांवरती सर्जिकल स्ट्राईक करून जशास तसं उत्तर देण्याची धमक नरेंद्र मोदी यांच्यामध्ये आहे, म्हणून प्रथमतः त्यांचं मत मोदीला म्हणजेच महायुतीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना असणार आहे असं त्यांनी आपल्या चॅनलशी बोलताना सांगितलेलं आहे.
नमस्कार, आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार त्यांना कोण व्हावं असं वाटतं. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
अरविंद पांडुरंग पाटील.
काय करता आपण? ठीक आहे. कोण वाटतं आपल्याला उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावं असं वाटतं?
राणा जगजित.
राणा जगजित राणा जगजित पाटीलच का असं वाटतं?
चांगला माणूस आहे. काय इतके दिवस त्या शेतकऱ्यासाठी या सरकारनं काहीच केलेलं नाही, त्यामुळं वाटतं.
यांना वाटते यांना वाटते की राणा जगजितसिंह पाटील शेतकऱ्याच्या समस्या सोडवू शकतात, त्यामुळे यांना वाटतं की राणा जगजितसिंह पाटील हे उस्मानाबाद जिल्ह्याचे खासदार. नमस्कार, आपल्यासोबत काही व्यापारी वर्ग आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा असं त्यांना वाटतं. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
बापू निवृत्ती माने.
तुम्हाला कोण वाटतं उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा? खासदार कोण व्हावा असं वाटतं? राणा राणा दादा का? राणा दादा का? यांना वाटतं की उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार हा राणा दादा व्हावा.
हक्क बजावणाऱ्या मतदाराशी संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा उद्याचा खासदार कोण असणार?
उद्याचा खासदार हा ओमराजेच असणार आहे, कारण युवा नेतृत्व आहे, देशाला गरज आहे युवा नेतृत्वाची. नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली ते निवडणूक लढत आहेत आपले उस्मानाबाद मत उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून. सर्व त्यांच्या पाठीशी आहेत ठामपणे आणि सध्या देशात देशाला मोदीच्या नेतृत्वाची गरज आहे.
ठीक आहे, देशाला मोदीच्या नेतृत्वाची गरज आहे आणि उस्मानाबाद जिल्ह्यातला युवा वर्ग ठामपणे ओमराजेंच्या पाठीमागे उभा आहे, म्हणून ओमराजे हे नक्की खासदार होतील असं यांचं म्हणणं आहे. आपण आणखीन काही बुजुर्ग मंडळी या ठिकाणी मत.
नमस्कार, आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार त्यांना कोण व्हावं असं वाटतं. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा. तुम्हाला कोण वाटतं उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा असं वाटतं?
आता निवडून कोण यावं असं वाटतं?
आपल्यासमोर
तू कुणाला मतदान टाकणार आहे त्याचं नाव सांग.
आपल्यासमोर आता तीन उमेदवार आहेत, ओमराजे निंबाळकर असतील, राणा पाटील असतील किंवा अर्जुनदादा सलगर असतील. या तीनपैकी तुम्हाला कोण जनतेचा खासदार व्हावा असं वाटतं उस्मानाबाद?
सलगर.
सलगर, अर्जुनदादा सलगर यांना उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार व्हावं असं वाटतंय. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
बाबासाहेबांनी
आपण काय करता? तुम्हाला कोण वाटतं उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार कोण व्हावा असं वाटतं?
राणा.
राणा जगजितसिंह पाटील. त्यांनीच का वाटतं तुम्हाला व्हावं?
तिने आमच्या गावाला वारंवार भेट देते आणि अडचणी.
ठीक आहे. राणादादा यांचा संपर्क काठी सावरगावमध्ये जास्त आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यामुळे राणादादा त्यांना उमेदवार खासदार व्हावे असं वाटतं.
आज दिवसभर आपण सावरगाव येथील मतदार राजाच्या मनातील कोण खासदार आहे या संदर्भामध्ये आपण म मराठीच्या पूर्ण टीमने सावरगावमधला सर्वे केला. खरं तर हा आज मतदार राजांनी जे कौल दिलेला आहे, ज्या चर्चा केली आपल्या चॅनलशी, ही चर्चा ही चर्चाच राहणार आहे. अठरा एप्रिलला प्रत्यक्षात मतपेटीमध्ये ज्यावेळेस मत जाईल आणि तेवीस तारखेला ज्या दिवशी मतपेट्या खोलल्या जातील आणि निवडणूक आयोग ज्या दिवशी त्याच तेवीस मे दिवशी खरा खासदार जाहीर करेल, तोपर्यंत उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी उद्याचा खासदार कोण याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. दादा काडगावकर, कॅमेरामन गौरव बासुतकरसह म मराठी न्यूज, सावरगाव, तालुका तुळजापूर.